भीमसेनी कापूराचे असे तीन जादुई फायदे जे नशीब बदलण्यात खूप मदत करू शकतात. यात धनसमृद्धीचे फायदे तुम्हाला मिळू शकतात, वास्तुदोषापासून मुक्ती मिळू शकते आणि आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा भरपूर फायदे होऊ शकतात. ते कसे, चला याबद्दल सविस्तर समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. कापूर हा काही देवी देवतांच्या पूजेमध्ये आवश्यक घटक म्हणून वापरला जातो. या पूजाविधींमध्ये कापूर वापरला नाही तर पूजा अपूर्ण मानली जाते. शिवाय देवांच्या भक्ती आणि उपासनेसाठी वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक साहित्यांचं स्वतःमध्ये एक विशेष महत्त्व आहे. कापूर बहुतेक सर्व पूजांमध्ये वापरला जातो. शिवाय वास्तुशास्त्रानुसार कापुराचा सुगंध नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतो. आता भीमसेनी कापुराच्या तीन जादुई फायद्यांपैकी पहिला फायदा आपल्याला होऊ शकतो तो धनसमृद्धीसाठी. तो कसा, तर जर तुम्हाला अवास्तव खर्च करण्याची सवय असेल तर सूर्यास्ताच्या वेळी कापुराचा दिवा लावावा आणि संपूर्ण घराभोवती फिरवावा. त्यानंतर देवी लक्ष्मीची पूजा करावी. यामुळे आपले अतिरिक्त खर्च कमी होऊ शकतात. त्याचबरोबर जर तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर श्रीयंत्रासमोर कापूर जाळून पूजा करावी. यामुळे आपल्याला कधीही आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत नाही आणि देवी लक्ष्मी देखील प्रसन्न राहते. शिवाय आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी कायम स्थायी राहू शकते. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये प्रगती होत नसेल किंवा पैसा टिकत नसेल तर प्रत्येक खोलीमध्ये दोन भीमसेनी कापुराचे तुकडे आणि लवंगा चांदीच्या किंवा पितळेच्या भांड्यात ठेवून जाळावा. असं केल्यानं घरातील नकारात्मकता दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकण्यास मदत मिळू शकते. मात्र आपल्याकडे चांदीचे किंवा पितळेचे भांडे नसेल तर स्टीलचे भांडे वापरावे. याचबरोबर जर आपण एखाद्याला खूप पैसा उधार दिला असेल आणि तो मिळत नसेल किंवा आपले पैसे कुठेतरी अडकले असतील तर लाल गुलाबाच्या फुलामध्ये भीमसेनी कापुराचा तुकडा ठेवावा आणि कापूर जाळून आई दुर्गेला अर्पण करावा. याशिवाय नोकरी मिळण्यासाठी सुद्धा रोज सकाळी अंघोळ करून भीमसेनी कापूर जाळून देवाची प्रार्थना करावी. यामुळे नोकरीचे नवे नवे मार्ग खुले होतात असंही सांगितलं जातं. शिवाय घरामध्ये शांतता आणि समृद्धीसाठी सुद्धा हा उपाय केला जाऊ शकतो. त्यानंतर भीमसेनी कापुराचा दुसरा जादुई फायदा तो म्हणजे वास्तुदोष दूर करणारा. वास्तुदोषामुळे घरातील शांतता भंग पावते आणि घरात कलहाचं वातावरण निर्माण होतं.
आणि हे सर्व घडतं नकारात्मक ऊर्जेमुळे. हीच नकारात्मक ऊर्जा दूर केली जाऊ शकते ती एका भीमसेनी कापुराच्या तुकड्यामुळे. होय, आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील आणि कुटुंबातील सदस्य एकत्र येत नसतील तर आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात भीमसेनी कापुराचा तुकडा ठेवावा. यामुळे घराचं वातावरण सकारात्मक होण्यास मदत मिळू शकते. शिवाय वैवाहिक जीवनामध्ये अडचणी असतील तर बेडरूममध्ये कापराचे दोन तुकडे ठेवावेत. त्यांच्या सुगंधानं वातावरण सकारात्मक होऊ शकतं आणि आपलं नातंही मधुर होऊ शकतं. याचबरोबर दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर शुद्ध तुपामध्ये बुडवून ठेवावा आणि मग तो जाळून घराभोवती फिरवावा. असं केल्यानं घरात सुखशांती कायम टिकून राहण्यास मदत मिळू शकते. शिवाय धनाची प्राप्तीही होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी रोज पूजा घरात नियमितपणे कापूर जाळावा. अपघाताबाबत आपल्या मनात सतत शंका येत असेल तर हे टाळण्यासाठी सुद्धा हनुमान चालिसाचं पठण करावं आणि कापुरामध्ये लवंग टाकून आरती करावी. त्यानंतर भीमसेनी कापुराचा तिसरा महत्त्वाचा फायदा होतो तो आरोग्याच्या बाबतीत. जर कोणताही आजार आपली साथ दीर्घकाळ सोडत नसेल तर अंघोळ करताना पाण्यात कापूर तेलाचे दोन ते तीन थेंब टाकावे. शरीराला यामुळे सकारात्मक ऊर्जा प्राप्त होऊ शकते. त्याचबरोबर त्वचेसाठी कापूर खूप फायदेशीर मानला जातो. कापूर कोशिकांना मजबूत करतो, त्यामुळे त्वचा तजेलदार होऊ शकते. स्नायूंतील दुखणं कमी करण्यात कापुराची मदत होते. स्नायू किंवा संधिवाताचा आजार असल्यास कापुराच्या तेलानं मालिश करावी. यामुळे नक्कीच आराम मिळू शकतो आणि दुखणंही पळून जातं असं म्हणतात. शिवाय खाज आल्यास भीमसेनी कापुराचा उपयोग करावा. खाज आलेल्या ठिकाणी कापूर लावावा, यामुळे खाज बंद होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर संधिवातात रुग्णाला कापूर खूप फायदेशीर मानला गेलाय. संधिवातामध्ये कापुराच्या तेलाची मालिश केल्यानं आराम मिळतो. याबरोबरच जळलं असेल किंवा भाजल्यास कापुराचे तेल खूप उपयोगी ठरू शकते आणि त्यामुळे आग कमी होऊ शकते. शरीराचा एखाद्या भागात वेदना होत असतील तर कापुराच्या तेलानं मसाज करावी. असं केल्यानं वेदना दूर होऊ शकतात. सांधेदुखीपासूनही सुटका मिळवायची असेल तर कापुराचा उपयोग केला जाऊ शकतो. याही व्यतिरिक्त टाचांना भेगा पडलेल्या असेल तर त्या कारणासाठी कोमट पाण्यामध्ये थोडा कापूर आणि मीठ टाकून पाण्यामध्ये काही वेळ पाय ठेवावा. यामुळे नक्कीच आराम मिळू शकतो. मात्र हा कापूर भीमसेनी असावा. याचबरोबर आपल्याला जखम झालेली असेल किंवा कापलेलं असेल तर कापुरामध्ये पाणी मिश्रित करून त्या जखमेवर लावावं, कारण कापुरामध्ये अँटीबायोटिक असतं जी जखम भरण्यास मदत करू शकतं. मात्र आरोग्याच्या बाबतीत कोणतेही भीमसेनी कापुराचे उपयोग करायचे असतील तर ते तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसारच करावे.
जर तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती असेल, तुम्ही घरात दररोज संध्याकाळी कापूर नक्की जाळावा. असं केल्यानं रोगाचा प्रभाव कमी होऊ शकतो, वातावरण प्रसन्न राहू शकतं. शिवाय प्रवासामध्ये अपघात टाळण्यासाठी अनेक जण भगवान हनुमंताचा फोटो किंवा फेंगशुईनुसार वस्तू आपल्या कारमध्ये ठेवत असतात. याबरोबरच जर भीमसेनी कापूराच्या वड्या ठेवल्या तर यामुळे नक्कीच फायदा होऊ शकतो. शिवाय रात्री कापूर जाळून जर हनुमान चालिसाचं पठण केलं तर आपल्याला त्याचाही लाभ होऊ शकतो. वास्तुदोष दूर करण्यासाठी भीमसेनी कापूराचे दोन तुकडे घरात ठेवावे आणि ते विरघडल्यावर त्या ठिकाणी दोन दुसरे भीमसेनी कापूराचे तुकडे ठेवावे. हे वेळोवेळी करत राहिल्यास घरातील वास्तुदोष नक्कीच दूर होऊ शकतात. तर अशा प्रकारे भीमसेनी कापूराचे तीन जादुई फायदे आपण आज बघितले, जे आपलं नशीब बदलण्यात खूप मदत करू शकतात. या धनसमृद्धीचे फायदे आपल्याला मिळू शकतात, वास्तुदोषापासून मुक्ती मिळू शकते आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा भीमसेनी कापूर भरपूर लाभ देऊ शकतो. तुम्हाला सुद्धा भीमसेनी कापूराचे हे तीन जादुई फायदे माहिती होते का? तुम्ही भीमसेनी कापूराचा कोणत्या कारणासाठी आणि कसा उपयोग करता कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.